महाडीबीटी पोर्टलवरती महाराष्ट्रातील कोणत्याही गावाची तुम्ही लॉटरी एका क्लिकवरती बघू शकता. ती ट्रिक आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल त्यांनी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघावा. शेतकरी बंधूंनो, महाडीबीटी पोर्टलवरती बऱ्याच घटकांना फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती निवड करण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच लाभार्थ्यांची महाडीबीटी पोर्टलवरती फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती निवड करण्यात येत आहे. पण बऱ्याचदा आपणाला हे माहीत नसते की आपला नंबर लागलेला आहे. काही कारणास्तव टेक्स्ट मेसेज येत नाही, सर्व्हर डाऊन वगैरे असल्यामुळे. जर तुम्ही कुठल्या घटकासाठी अर्ज केलेला आहे आणि तुमचा नंबर किंवा तुमची निवड झाली आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत आवश्यक आहे. गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर महाडीबीटी फार्मर लॉग इन टाईप करायचं आहे. यानंतर महाडीबीटी महाराष्ट्र gov.in ही वेबसाईट दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर महाडीबीटी आपले सरकार ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटमध्ये तुम्हाला महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य नुसार निवड यादी यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर हा एक नवीन टॅब ओपन होईल. महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी. यामध्ये तुम्हाला बाब प्रकार निवडायचा आहे. तुम्ही ज्या घटकाअंतर्गत अर्ज केला असेल ते घटक निवडायचे आहे, जसे कृषी यांत्रिकीकरण, फलोत्पादन, सिंचन साधन व सुविधा, बियाणे, औषधे व खते, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना राबविल्या जाते. त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही अप्लिकेशन केलं असेल तर ती बाब, ज्या बाबमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे ती बाब इथे निवडायची आहे. याचबरोबर ज्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी आहात त्या जिल्ह्याची निवड करायची आहे. त्यानंतर ज्या तालुक्याचे तुम्ही रहिवासी आहात त्या तालुक्याची निवड करायची आहे. यानंतर शोधा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. शोधा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथे बघू शकता 10, 25 किंवा 100च्या स्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता इथे ज्या लाभार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचे इथे नाव, फार्मर ID वगैरे सर्व आलेलं आहे. याचबरोबर ही यादी जर तुम्हाला एक्सेल स्वरूपात डाउनलोड करायची असेल तर इथे क्लिक करून तुम्ही एक्सेल स्वरूपात तुमच्या PCवरती, मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर PDF स्वरूपातसुद्धा तुम्ही ही फाईल इथे तुमच्या मोबाईलवरती, PCवरती सेव्ह करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी गावावाईज जर तुम्हाला लाभार्थ्यांची यादी हवी असल्यास इथे आणखी एक टॅब दिलेला आहे, गाव शहर. यावरती तुम्ही तुमच्या ज्या गावाचे रहिवासी असाल त्या गावाचं नाव टाकू शकता आणि त्या गावाचं नाव टाकून तुम्ही शोधा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला घटकासाठी तुम्ही अर्ज केले असेल त्याची यादी इथे दिसेल. जसं या गावातील त्या लाभार्थ्यांची यादी इथे आलेली आहे. ही यादीसुद्धा तुम्ही PDF स्वरूपात तसेच एक्सेल स्वरूपात डाउनलोड करू शकता. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने ती फाईल तुमच्या इथे ओपन होईल PDF स्वरूपात किंवा एक्सेल स्वरूपात. म्हणजे एका क्लिकवर तर तुम्ही संपूर्ण तालुक्याचा डाटा तसेच तुमच्या गावाचा डाटासुद्धा इथून डाउनलोड करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.